नमस्कार मित्रांनो, स्टॉकफिनिटी मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की उद्यासाठी आपण nifty आणि बँक nifty ला कशा पद्धतीने ट्रेड करू शकतोय. तर इथे जर आपण पाहिलं तर nifty एक जर पाहिलं तर काल वरच्या डायरेक्शनला मुवमेंट केला होता, त्यानंतर आज परत nifty जो आहे तो खालच्या डायरेक्शनला येताना आपल्याला दिसतोय. आणि या ठिकाणी जर मार्केट गॅप डाऊन जर आपल्याला बघायला मिळाला तर इथले जे बायर्स आहेत किंवा इथे जे मंथली बेसिसवर बायर किंवा इन्व्हेस्टर आहेत यांना टार्गेट करण्यासाठी आपण सेलिंग साईडचा सेटअप जो आहे तो आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करू. जर in case market gap up जरी ओपन झाला तर इथे सेलिंग प्रेशर आणि इथले जे सेलर्स आहेत यांना टार्गेट करणं थोडंसं अवघड आहे. त्यामुळे इथे बाईंग साईडचा सेटअप थोडासा आयडेंटिफाय होणं अवघड दिसतंय. पण जर मार्केट फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपन झाला तर त्या केसमध्ये आपल्याला या बायर्सला टार्गेट करण्यासाठी आपण सेलिंग साईडचा सेटअप जो आहे तो आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करू. तसेच आपण बघू की बँकमध्ये आपण कशा पद्धतीने ट्रेड करू शकतोय. बँक nifty मध्ये जर आपण इथे पाहिलं तर बँक nifty मध्ये आपल्याला इथे एक inverted flag and pole pattern जे आहे ते बघायला मिळते आणि बँक nifty ने एक्झॅक्टली त्याच्या बॉटमला क्लोजिंग जी आहे दिलेली आहे. त्यातल्या त्यात बँक nifty ने 51,500च्या खाली क्लोजिंग आपल्याला बघायला मिळते. जर बँक nifty ने हे फ्लॅग अँड पोल पॅटर्नचं ब्रेकडाऊन जर केलं तर मग मार्केटमध्ये आपल्याला शार्प निगेटिव्ह मोमेंटम जो आहे तो बघायला मिळू शकतोय. तर खाली बँक nifty मध्ये 51,300, 51,000 हे दोन सपोर्ट ॲक्ट होऊ शकतात आणि 51,550, 51,650 हे दोन रेजिस्टन्स ॲक्ट होऊ शकतात. जर bank Nifty flat to negative open झाला तर मग आपण इथे सेलिंग साईडचा सेटअप जो आहे तो आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करणार आहोत आजचं. आणि जर मार्केटमध्ये ज्या पद्धतीने चार्ट बनतोय त्या चार्टला बघून पण तुम्ही तुमचा जो ट्रेडिंग डिसिजन आहे तो घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.